जिल्हा रूग्णालय व माता बाल संगोपन रुग्णालयांमुळे गोरगरीब जनतेला आधार मिळेल, पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे. रुग्णालयामुळे पेशंटला चांगली सुविधा मिळेल, आमदार सुधीरदादा गाडगीळ. जिल्हा रूग्णालय व माता बालसंगोपन रुग्णालय या सांगली येथे नवीन बांधण्यात येणाऱ्या रुग्णालयांच्या माध्यमातून येत्या वर्षभरात आरोग्याच्या चांगल्या सुविधा निर्माण होतील. आरोग्य पंढरीला साजेशा अशा सोयी सुविधा या रुग्णालयांच्या माध्यमातून मिळतील. गोरगरीब जनता शासकीय हॉस्पिटलमध्ये येते, त्यांना चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी प्रयत्नशील असून या रुग्णालयांच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला आधार मिळेल, असे प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केले. पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय आवार सांगली येथे जिल्हा रूग्णालय सांगली व माता बालसंगोपन रुग्णालय या शंभर खाटांच्या दोन नूतन रुग्णालयांचे भूमिपूजन व कोनशिला अनावरण पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, माजी आमदार दिनकर पाटील, माजी आमदार नितीन शिंदे, नीता केळकर, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर बी सारंगकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री मिरजकर, माजी महापौर संगीता खोत, स्वाती शिंदे, गीतांजली ढोपे पाटील, माजी नगरसेवक नगरसेविका यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी खासदार संजय काका पाटील व आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविकात जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय आवार सांगली येथे जिल्हा रूग्णालय सांगली व माता बाल संगोपन रुग्णालय या शंभर खाटांच्या दोन नूतन रुग्णालयांमुळे अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध होतील. सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया सर्व सोयीयुक्त हॉस्पिटल सुरू झाल्यामुळे एक सक्षम आरोग्य व्यवस्था निर्माण होईल व गोरगरीब जनतेला चांगली आरोग्य सेवा मिळेल, असे ते यावेळी म्हणाले. आभार डॉक्टर प्रमोद चौधरी चौधरी यांनी मानले. कार्यक्रमास आरोग्य विभागाचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयाच्या आवारात दोन संस्थांचे या ठिकाणी भूमिपूजन सोहळा आपण आयोजित केला आहे आणि या सोहळ्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, आमचे मार्गदर्शक आणि जिल्ह्याचं नेतृत्व आणि लोकप्रिय खासदार माननीय संजय काका, या ठिकाणी या विभागाचे आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ, व्यासपीठावर उपस्थित माजी आमदार दिनकर तात्या, माजी आमदार नितीन राजे शिंदे, ज्येष्ठ नेत्या नीताताई केळकर, उपस्थित सर्व नगरसेवक, सर्व कार्यकर्ते,
फ्लॅश एक घ्यायला
बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मिरजकर साहेब, महाविद्यालयाचे व्हाईस डीन अहंकारी सर आणि त्यांची टीम, सर्व स्टाफ, उपस्थित जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयाकडे सर्व स्टाफ.
पंढरपूरचे माहिती अधिकारी लय डेंजर आहे बाबा. काय राव, फोटोच काढून देतात म्हणजे तुम्ही म्हणतात आम्ही देतो तुम्हाला, आणि देतात का फोटो? जरा वेळ होते का घेतात, तास दोन तास होते.
तावडे साहेबांनी आपल्याला काका त्यावेळेला बारा कोटी रुपये दुरुस्तीसाठी दिले. आणि हा जो प्रस्ताव आहे ह्या हॉस्पिटलचा, तो मी जवळजवळ सतरापासून तरी पाठपुरावा करून एकोणीसपर्यंत शेवटच्या टप्प्याला आलेला होता. पण शेवटी आल्यानंतर इलेक्शन झाल्यावर थोडं अडीच वर्ष आपली वाया गेली. तरीसुद्धा त्यावेळेला राजेश टोपे साहेबांच्याकडे जाऊन त्याचा पाठपुरावा करून ही मी वर आणायचा प्रयत्न केला. आणि जेव्हा आपले सी एस कुंटे साहेब जेव्हा सी एस झाले तेव्हा प- त्यांना बुके द्यायला गेलो आणि त्यांना पत्रही दिलं काका की असं असं एक प्रस्ताव आपला आणलेला आहे, हा लवकर व्हावा. त्यांनी चार दिवसात होणारा हाय हाय पॉवर कंपनीकडे हा मी टाकला आणि हे तो करून घेतला. अशा तऱ्हेने गेले जवळ सात वर्ष हा प्रवास आहे.
सेवा घडावी, रुग्णांना त्याचा दिलासा मिळावा आणि सामान्य माणसांना मोदी साहेबांनी खूप नव्या नव्या योजना आणलेल्या आहेत. त्या कार्डच्या माध्यमातून पाच लाख रुपयापर्यंतचं सगळं मोफत त्याला दिलं जाणार आहे. पण तरी सुद्धा सरकारच्या सेवेच्या माध्यमातून या ठिकाणी ते घडावं यासाठी निश्चितपणाने या हॉस्पिटलचा उपयोग होईल. पुन्हा एकदा या आरोग्य सेवेच्या माध्यमातून उभारणाऱ्या आणि माता बाल संगोपन रुग्णालयाला मी या ठिकाणी भूमिपूजनाच्या निमित्तानं खूप लवकर काम व्हावं ही अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही सगळे आलात, तुम्हालाही मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनतेला एक आधार मिळेल त्या दृष्टिकोनातून, कारण गरीबाला सिव्हिल हॉस्पिटल, बाकीचा पैसेवाल्यांना प्रायव्हेट हॉस्पिटल असतात, पण ट्रीटमेंट सगळ्यासारखे असतात, पण पैसे कुठून देणार? त्या दृष्टिकोनातून तो सिव्हिलला येतो. पण सिव्हिल आल्यानंतर त्याला चांगली ट्रीटमेंट मिळायला पाहिजे, त्याची सेवा व्यवस्थित झाली पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नशील आहोत, आपण सगळे प्रयत्नशील आहोत. ह्या दृष्टिकोनातून आज इथं प्रयत्न होतोय. ह्या कार्यक्रमाच्या निमित्त मला वाटतं महिला महिला आणि शुश्रूषा बाळांचं हॉस्पिटल इकडे झालं आणि मिरजेला पण झालं, त्यामुळे शंभर खर्च तिथेही दिला आपण, त्यामुळे तिथेही ते होते, इकडेही होते. आणि दुसरी गोष्ट आहे की परवाच आम्ही एक सांगायचं झालं तर ते सांगण्याचा बघितलं, आम्ही काय कॉम्पिटिशन करत नाही किंवा कंपॅरिझन करत नाही आहे, पण शंभर कॉटचं नर्सिंग आपल्याला मिरज कॉलेजला आपल्याला तिथे मंजूर झालं, तर तेही शंभर कॉटचं शंभर सीट आपल्याला तिथेही मिळतील आपल्याला. तर त्या हिशोबाने तोही आमचा प्रयत्न चालला आहे. दुसरा एक प्रयत्न आमचा चालला आहे की मल्टीपर्पज हॉस्पिटल आपण मिरजेला घेतो, त्याचा प्रस्ताव बिलला मी पोस्ता केलेला आहे, डिपार्टमेंटही पोस्ता केलेला आहे. मी आता पवार मॅडमशी बोलल्यानंतर निश्चित म्हणले उद्या वरती.